मार्केट स्टाईल एकदम परफेक्ट असं आज आपण पीनट बटर जे शेंगदाण्यापासून बनलं जातं ते बघणार. अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी इथं रेसिपी शेअर केलेली आहे, त्याच्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. नमस्कार, टेस्ट आणि बेस्टमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सर्वात आधी एक जाड कढई ठेवायची, गॅस एकदम लो फ्लेमवरती ठेवायचे. एक कप शेंगदाणा म्हणजे अशा प्रकारचा दोनशे चाळीस ग्राम शेंगदाणे घेतलेले आहेत आणि लो फ्लेमवरती एक सात ते आठ मिनटं आपण हे शेंगा चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचेत. अशा प्रकारे मी इथं शेंगा भाजून घेतलेले आहेत. पूर्णपणे याच्यावरचे साल निघायला पाहिजे, काळपट पण नाही व्हायला पाहिजे आणि पूर्णपणे पांढरं पण नाही राहिलं पाहिजे. अशा प्रकारे हे शेंगा भाजून घ्यायचेत. तर आता हे शेंगा जे आहेत ते आपण थंड करून घेऊया. आपले शेंगदाणे थंड झालेले आहेत. या ठिकाणी मी हाताच्या साहाय्यानेच अशा प्रकारे वरचा जो पाला असतो तो काढते. तुम्हाला हवा असेल तर एखादा कपडा घेऊन त्याच्यामध्ये टाकून हलकंसं चोळून जरी काढला तरी इझिली हा पाला निघतो. जे काही साहित्य लागतं खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, एकदा नक्की चेक करा, जेणेकरून तुम्हाला रेसिपी करताना इझी जाईल. तर अशा प्रकारे सर्व पाला काढून घेतलेला आहे. त्यानंतर ना मी इथं एक झारा घेतला आहे, त्याच्यावरती हे सर्व शेंगदाणे काढून घेते. तुम्हाला हवं असेल तर डायरेक्टली पाकडून घेतला तरीही चालेल, पण याच्याने ना लवकर असे शेंगाचा पाला निघला जातो किंवा बारीक जाळीची चाळण असेल तरी पण त्याच्याने इझिली निघतं. तर अशा प्रकारे राहिलेले सर्व शेंगाचे आपण पाला काढून घेणार आहोत. तर शेंगदाण्याचा सर्व पाला काढून झालेला आहे. तर आता आपण हे एका मिक्सरच्या जारमध्ये काढून घेऊया. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, जे लहान मुलांना खूप जास्त आवडते, त्याच्यामुळे मी ही रेसिपी शेअर केलेली आहे. तर अगदी थोडंसं जाडसर असं मी इथं वाटून घेतलेलं आहे. बंद चालू बंद चालू करून अशा प्रकारे हे जाडसर वाटून घ्यायचं आहे. आता याच्यामध्येच इथं मी चार चमचे साखरेचा वापर करते, कारण हे थोडंसं गोड असेल ना तर चवीला खूप छान लागतं. तुम्हाला हवं असेल तर यामध्ये मध एक चमचा मध पण वापरू शकता. तर दोन चमचे तेल घेतलेलं आहे. अगदी चिमूटभर मीठ टाकायचं, जास्त मिठाचा वापर करायचा नाही. टोपण लावूया आणि एक अजून दोन ते तीन मिनटं एकदम होता होईल तेवढं एकदम बारीक पेस्ट करून घेतलेली. अशा प्रकारे एकदम क्रीम वगैरे ज्या प्रकारे असते ना त्या प्रकारे हे पीनट बटर तयार होतं. वरती तेल येतं म्हणजे शाईन येते त्याला. तर अशा प्रकारे आपलं पीनट बटर तयार आहे. तर हे एका बाउलमध्ये काढते. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. तुम्ही चपातीबरोबर किंवा सकाळी नाश्त्याला ब्रेडबरोबर वगैरे खूप छान लागतं. याच्यावर सोबत ड्रायफ्रूट्सचा पण वापर करू शकता त्याच्यावरती घालून. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. तर याच्या पुढे मी कशासोबत शेअर केले ते तुम्हाला दाखवते. या ठिकाणी मी तीन बदाम घेतलेले आहेत, अगदी बारीक चॉप करायचे आहेत. हवं असेल तर यामध्ये अजून ड्रायफ्रूट्सचा वापर करता किंवा खजूर वगैरे वापरला तरीही चालेल. बदाम कापून झालेले आहेत. एक चपाती घेतली किंवा त्याला पोळी वगैरे पण म्हटलं जातं काही ठिकाणी. आपलं पीनट बटर जे आहे ते सर्व साईडने लावून घेऊया. तुम्ही ब्रेडवरती पण हे लावून घेऊ शकता. याच्यावरती आता आपण कट केले बदामाचे काप टाकूया.
पूर्णपणे अशा प्रकारे लो रोल करायचं आहे. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. सकाळी लहान मुलांना खाण्यासाठी अगदी हेल्दी पण आहे. याला मधून कट करून दाखवते. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.